Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आणि ब्रह्माशेठ थेट पोहोचले शेतात. आटपाडी तालुक्यात उडाली खळबळ.
तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
आटपाडी तालुक्यातील पश्चिम भागातील शेतकरी सध्या रानडुकरांच्या त्रासामुळे हवालदिल झालाय. विभूतवाडी परिसरात दोन दिवसात रानडुकरांनी हैदोस घालत तीस एकर क्षेत्रातील उभा मका उद्ध्वस्त केलाय. या हल्ल्यात केवळ पिकांचं नुकसान झालेलं नाही, तर शेतकऱ्यांच्या जनावरांसाठीच्या चाऱ्याचाही प्रश्न गंभीर बनलाय. याची पाहणी करण्याकरता सांगली जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी मक्याच्या शेतातच थेट हजेरी लावली. या हल्ल्यामुळे एकनाथ मोठे, तुकाराम पावणे, किसन मोटे, माणिक मोटे, रामचंद्र पावणे, विशाल मोटे, विवेक पावणे, बापूराव मोटे या शेतकऱ्यांचे पीक मोठ्या प्रमाणावरती नष्ट झाले. जवळपास तीस एकरांच्या वर क्षेत्रातील मका रानडुकरांनी शेतात घुसून झाडे उपटून टाकली, काही ठिकाणी कणसे खाल्ली तर काही ठिकाणी झाडे उकरून मोकळ्या जमिनी केल्या. यामुळे शेतकऱ्यांवरती दुहेरी आर्थिक संकट आलंय. शेतकऱ्यांनी वनविभागाकडे तातडीने उपाययोजना करून रानडुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. या समस्येसंदर्भात शेतकऱ्यांनी उपोषणही केले होते, तरी परिस्थितीत काहीही बदल झाला नाही, उलट त्रास वाढल्याचे दिसून येते. या संदर्भात शेतकऱ्यांनी सांगली जिल्हा परिषदेचे माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्याकडे धाव घेत नुकसानीची माहिती दिली. पडळकर यांनी वनरक्षक संतोष मोरे यांच्याशी चर्चा करून पंचनाम्यासाठी हालचाल सुरू करण्याच्या सूचना दिल्या. त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी संबंधित यंत्रणांकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. आटपाडीवरून स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.